नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण झालेला NMMSचा पेपरचं SAT ही पेपर आहे, पेपर क्रमांक ए आहे, त्याचं आपण उत्तर पाहू. पहिल्या प्रश्नाचं उत्तर होतं याचं पर्याय क्रमांक 4. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. आठव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. नवव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3 आणि दहाव्या प्रश्नाचं उत्तर होते पर्याय क्रमांक 2. अकराव्या ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. बाराव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. 13व्या नंबर प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. 14व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 15व्या ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 16व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 17चं उत्तर थोडं डाऊटफुल आहे, ठीक आहे, तरी पण याचं उत्तर माझ्या मते पर्याय क्रमांक 4 असण्याची शक्यता आहे. 18व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 19व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. 20व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 21व्या ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. 22 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. 23 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 24 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 25 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 26 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 27 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 28 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 29व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 30 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 31व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2 आणि 32 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. 33 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 34 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 35 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 36 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 37 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3 आणि 38 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2.
39 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं राजेंद्र प्रसाद हे उत्तर होतं, पर्याय क्रमांक 1. 40व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 41व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. 42 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. 43 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 44 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 45 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 46 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. 47 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 48 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. 49 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 50व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 51 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. 50व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. 53व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 54 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2 उत्तर होतं. 55चं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 56 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 57 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. 58 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. 59 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. 60 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2 आणि 61 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 62 प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 63 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपले येणारे व्हिडिओ पाहत जा. 64 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 65 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 66 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं आपल्याला पर्याय क्रमांक 2 उत्तर होतं. 67 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. 68व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 69 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3.
70 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 71 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 72चं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. 73 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. 74 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 75 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 75 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं आपल्याला पर्याय क्रमांक 4. 76 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 77चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 78 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 80 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं आपल्याला पर्याय क्रमांक 2. 81 ह्या प्रश्नाचं अतिशय सोपं होतं, परिमिती काढायची होती, त्याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. इथे आपल्याला सर्वात मोठी दोन्ही वजाबाकी होती, जर दोन्ही वजाबाकी आहे तर छोटी संख्या ही मोठी असते, त्याच्यामुळे ही मोठी संख्या इकडे चिन्ह दाखवायचं होतं, पर्याय क्रमांक 2. 83 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. 84 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 85 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. 86 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1. 87 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. 88 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 89 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3 आणि 90 ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या ह्या छोट्या चॅनलला सपोर्ट करण्याचं काम करा. ठीक आहे. आपल्या हे चॅनेलवर आपण गणिताचे प्रत्येक गणिताचं उत्तर करून दाखवत असतो आणि त्याचप्रमाणे आता पाठ्यपुस्तकावर आधारित प्रश्नाचे उत्तर पण आपण करणार आहे, त्याच्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ लाईक केल्याच्या नंतर हाईप जर ऑप्शन आलं तर हाईपला पण आपण प्रेस करा. धन्यवाद.